हाय, हॅलो, नमस्कार. मी मीना, MeenasWorld चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आम्ही मढीला जाणार आहोत अं, देवदर्शनासाठी. अं, मग म्हटलं शूट करावं. आता आम्ही निघतोय, आता दहा वाजलेत. आता आम्ही सगळी तयारी केली आहे आणि आता आम्ही मढीला जायला निघतोय. मग पुढे काय काय होणार आहे, काय काय खूप छान छान बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओ नक्की पहा. आता आम्ही निगडीच्या सी एन जी पेट्रोल पंपावर आहोत. तिथे मस्तपैकी आता सी एन जी भरणार आणि मग नंतर आळंदी मार्गे आम्ही अं, बीडच्या रस्त्यानं मढीला जाणार आहोत. आता हे सी एन जीला खूप गर्दी आहे. सी एन जी भरला की मग आता आम्ही निघणार आहोत. अं, अं, वातावरण असं अगदी गरम गरम आहे, त्यामुळे छान वाटत नाहीये, पण ठीक आहे. <laughs> जा गाडी तुमचा फर्स्ट वीक आहे आणि आज अ, अ, पाच तारीख आहे. अ, ह्यांची सुट्टी होती, म्हटलं सुट्टी संपत आली, आठ दिवसाची सुट्टी होती, म्हटलं चला देवदर्शन पण होईल आणि फिरायला पण जायला मिळेल. आमचे छोटे छोटे पेट्स आहेत, म्हणजे खारुताई अ, जिचं नाव बनी आहे आणि अ, हॅमस्टर शिव, अ, ह्यांना घेऊन आम्ही कुठे पण फिरायला जातो. शिरूर मार्गे बीडला जात असताना आम्हाला वाटेत वढू तुळापूर हे छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ दिसलं. आम्ही तिथेच थांबलो आणि अ, अगदी शांत मनानं, अगदी मनाला अगदी खूप भरून आलं. अ, ज्यांच्यासमोर मृत्यूही ओशाळला आणि नतमस्तक झाला अशा शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तुळापूर या ठिकाणी आहे. भीमा, भामा व इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम या ठिकाणी होतो. शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज व त्यांचा मित्र कवी कलश यांना औरंगजेबाने याच ठिकाणी अत्यंत क्रूरपणे ठार केलं होतं. तो काळा दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. औरंगजेबाने शंभूराजांचा अनन्वित छळ करून त्यांचा अंत घडवून आणला आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते नदीच्या परिसरात टाकले. पुढे याच ठिकाणी संभाजी महाराजांचे स्मृतिस्थळ बांधण्यात आले.
तुळापूर नावाचा इतिहास व माहिती अशी आहे की पुण्यापासून हे ठिकाण बत्तीस किलोमीटर अंतरावर हवेली तालुक्यात आहे. आजचे तुळापूर असणारे हे गाव पूर्वी या गावाचे नाव नागरगाव असे होते. शहाजीराजे व आदिलशाहीतील वजीर मुरार जगदेव यांनी या ठिकाणी हत्तीच्या वजनाच्या सोन्याच्या चोवीस तुळा दान केल्यामुळे या गावाला तुळापूर असे नाव पडले. तुळापूरला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. आळंदीपासून येणाऱ्यांना चौदा किलोमीटरचा प्रवास करावा लागतो, तर पुणे शहरातून तीस किलोमीटरवर हे ठिकाण आहे. येथे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्यांचा संगम झालेला आहे. श्री क्षेत्र आळंदीहून वाहणारी इंद्रायणी नदी, भीमाशंकरच्या दाट जंगलातून उगम पावलेली भीमा व तिची उपनदी भामा या तीन नद्यांचा संगम तुळापूर येथे झाला आहे. वाघाच्या जबड्यात घालूनी हात मोजूनी दात, या एका ओळीने खरं तर संभाजी महाराजांची ओळख आपल्या मनात पक्की झालेली आहे आणि याच वे ओळी प्रतीत होतील असे शिल्प येथे तुळापूरच्या संभाजी महाराजांच्या समाधी प्रवेशद्वारावर कमानीत कमानीत आहे. गेल्यावर समोरच एक दृश्य आपल्याला दिसते आणि मनाला शौर्याचा संदेश दे देते. या शिल्पात दाखवलेल्या प्रसंगाची प्रसंगामागची कथा अशी की रायगडाच्या पायथ्याशी सांदोशी नावाचे जंगल होते. तिथे शंभू राजांनी सिंहाशी झुंज दिली होती. त्याचा जबडा हाताने फोडून ठार केले होते. या घटनेवर आधारित हे शिल्प आहे. यांची उंची सुमारे आठ फूट आणि लांबी दहा फूट आहे. आत आत जाताच विविध प्रकारच्या झाडाझुडपांनी निसर्गरम्य वातावरण अनुभवास येते. कवी कलश हे श्री संभाजी महाराजांचे जवळचे सल्लागार व काव्य सम्राट होते. त्यांनाही महाराजा म संभाजी महाराजांसह या ठिकाणी ठार करण्यात आलं होतं. महाराजांच्या समाधीच्या प अलीकडे कवी कलशांची समाधी आहे. एका चौकोनी छोट्या चौथऱ्यावर कवी कलशा कलशांचे बलिदान स्थळ असे लिहिलेले आहे. कवी कलश हे शंभू महाराजांचे बंधू, सखा आणि एकनिष्ठ निष्ठावंत सेवक होते. आयुष्यभर त्यांनी राजांना साथ दिली. मृत्यूच्या दारापर्यंतही मैत्री कायम होती. कवी कलश यांचा शिरच्छेद मुघल बादशाह औरंगजेब याने या तुळापुरा पुरात येथेच केला, दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला. प्रत्येक मराठी माणसाचे काळीज येथे येऊन येथील इतिहासाची उजळणी करून आरपार हल हलते. डोळ्याच्या कडा जशा ओलावतात तसेच ऊर अभिमानानं भरून येतं. या सगळ्या भावना असतात त्या आपल्या शूरवीर, पराक्रमी, लाडक्या शंभू राजांसाठी. याच भूमीत शंभू महाराजांनी आपल्या प्राणांचे बलिदान केले. येथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यामुळे या भूमीला अनन्यसाधारण ऐतिहासिक महत्त्व आहे. औरंगजेबाने या संभाजी महाराजांना कैद करून याच ठिकाणी आणले होते. येथेच त्यांचा अनन्वित छळ करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या सगळ्या घटनाक्रमाचे साक्षीदार म्हणजे तुळापूरची भूमी होय. फाल्गुन अमावस्येला अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराजांचा शिरच्छेद करून भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे हत्या करण्यात आली होती. बु वढू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्ही ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे. तुळापूरपासून पुढे वढू हे गाव आहे. कुकर्मा औरंगजेबाने जेव्हाही संभाजी महाराजांचा शरीराचे तुकडे तुकडे करून नदी किनारी टाकले, तेव्हा नंतर गाववासियांनी आपल्या राजाचे मिळ मिळतील ते अंग एकत्र करून त्यांचे विधिवत अंतिम संस्कार केले. या अशा अशी या आपल्या राजाच्या शौर्याची जीवनगाथा या तुळापूर तुळा ता तुळापुरी शा शांत झाली. अवघ्या बत्तीस वर्षाचे हे झंझावाती वादळ अखेर कु कु क्रूरकर्मा औरंगजेबाने सळो की पळो करून शेवटी शांत झाले होते. औरंगजेबाला त्यांनी दिलेल्या शिकस्तीला खरोखर सलाम. संभाजी महाराजांचा जन्म छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांच्या पोटी चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदरगडावर झाला. संभाजी रा शंभूराजे दोन वर्षाचे असतानाच सईबाईंचे निधन झाले. पुढे राजमाता जिजाऊंनीच त्यांचे पालनपोषण केले. शंभूंना बालवयातच राजकारणाचे धडे दिले. विद्याभ्यास, शस्त्राभ्यास, कारभार, सुद युद्धविद्या सगळ्यात ते अगदी पारंगत होते. संस्कृत आणि हिंदी भाषेवर विशेष प्रभुत्व होते. म्हणूनच त्यांनी कमी वयात त्यांनी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. नऊ वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी एकशे अठ्ठावीस लढाया लढल्या होत्या. इतिहास हाच आहे की वढू गावातील गोविंद मा गायकवाड यांनी या एका दलित समाजाच्या माणसाने संभाजी महाराजांचे शरीराचे तुकडे एकत्र करून एका चर्मकाराकडून शिवून घेतले आणि जंगलात नेऊन त्यांचे अंत्यसंस्कार केले. आज वढू गावात गोविंद गोविंद गायकवाड यांची समाधी बांधलेली आहे. येथून पुढे जाताच निसर्गरम्य परिसर दृष्टीस पडतो. त्रिसंगमाच्या किनाऱ्यावर जवळ एक सुंदर संगमेश्वराचं मंदिर आहे. शहाजीराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून जिजाऊंच्या हस्ते त्यांचे उद्घाटन केले होते. रायरेश्वर किल्ल्याचाही आधी याच संगमेश्वर शिवलिंगासमोर बालशिवरायांनी स्वराज्याची शपथ घेल्या घेतल्याचं नोंद केलेलं आहे. पुरातन हेमाडपंथीय बांधणीचे हे मंदिर अजून चांगल्या परिस्थितीत उभे आहे. मंदिर म्हणजे काशी विश्वेश्वराचे प्रतीक समजले जाते. मंदिराच्या बाहेरच संभाजी महाराजांची जिथे हत्या झाली त्या ठिकाणी समाधी दिसते. एका कुटी सदृश जागेत शंभू महाराजांचा अर्धपुतळा ठेवलेला आहे. समोर मोठ्या समया फुलांची आरास करण्यात आलेली असते.
त्यांच्या पुतळ्याच्या खाली जमिनीत त्यांच्या अस्थि कलश ठेवलेला आहे असे सांगितले जाते. या ठिकाणी नतमस्तक होताना डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही. जाळीदार खिडक्या असणाऱ्या या समाधीस्थळाचे द्वार सहसा बंद असून पर्यटक, इतिहासप्रेमींना दाराच्या बाहेरूनच दर्शन घेता येते. माझ्या बाबतीतही असंच झालं. मन भारावून गेलं, डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या आणि संभाजी महाराजांचा त्या त्यांचा जो काळ होता तो नजरेसमोरून झरझर निघून गेला. अशा या पराक्रमी राजाची धास्ती औरंगजेबांना घे औरंगजेबाने घेतली नसती तर नवलच. औरंगजेब पुरता घाबरून गेलेला होता, त्यामुळेच तो पूर्ण ताकदीनिशी सात लाख सैन्यासह स्वराज्यावर चालून आला संभाजी महाराजांकडे. त्यावेळी फक्त तीस ते पस्तीस हजार सैन्य सैन्य होते. विशाळगडाकडून रायगडाकडे जाताना वाटेत ते संगमेश्वर येथे थांबले होते. अतुल्य पराक्रमी धर्माभिमानी राजाच्या समाधीला भेट देण्याचा अनुभव निश्चितच प्रेरणादायी ठरतो. अशा या ऐतिहासिक ठिकाणाच्या रहिवाशांच्या बोलण्यातून संभाजी महाराज आणि त्यांच्या धर्माभिमानाविषयी आदर, प्रेम, अभिमान जाणवतो. जेव्हा कधी संकटाने मन निराश होतं, आयुष्याचा मार्ग कठीण वाटायला लागतो, तेव्हा आपल्या या राजाच्या समाधीस्थळाला भेट द्यावी आणि येथून निघताना आत्मविश्वास आणि जगण्यासाठीची दुर्गम्य इच्छाशक्ती घेऊनच नतमस्तक होत बाहेर पडावं. विशाळगडाकडून रायगडाकडे जाताना वाटेत ते संगमेश्वर येथे थांबले होते. ते साल होते सोळाशे एकोणनव्वद. मात्र फंदी फितुरीतून संगमेश्वर येथे मुघल सरदार मुकर्रब खान याने राजांना ताब्यात घेतले. फितुरी हा काही नवीन गोष्ट नाही आहे, कारण प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आपलीच माणसं आपलेच दुश्मन होत असतात. तेथून त्यांची धिंड काढत अत्यंत क्रूरपणे पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद या दिवशी पेडगावच्या किल्ल्यात राजांना औरंगजेबासमोर आणण्यात आले. औरंगजेबाने राजांना धर्म बदलण्याची अट घातली. ही अट लाथाडून राजांनी मृत्यूला जवळ केले. बारा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी गुढीपाडवा होता. हिंदूंना अत्यंत हिंदूंचा अत्यंत पवित्र दिवशी त्यांचा अपमान करण्यासाठी अकरा मार्चच्या फाल्गुन अमावस्येला संभाजीराजांची हत्या करण्यात आली. राजांना तुळापूर येथे आणण्यात आले. त्यांच्या देहाचे हाल हाल करण्यात आले. मृत्यूसमयी राजांचे वय अवघे बत्तीस वर्ष होते. अशा या धर्मवीराला माझा मानाचा मुजरा. धन्य ते शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई.
ह्याच रूटनं आम्ही जाणार आहोत आणि मध्ये मध्ये जे जे काही स्पॉट, वेगवेगळे ठिकाणं, तीर्थक्षेत्र वगैरे लागतील तिथलं शूट मी करणार आहे. पुढे गेल्यानंतर आम्हाला जरा नाश्ता करायचा होता, म्हणून आम्ही एका झाडाच्या सावलीला मस्त नाश्ता केला. छान छान मुलांच्या आवडीचं वगैरे घेऊन आम्ही नाश्ता केला, थोडासा विसावा घेतला आणि मग आम्हाला पुढे अजून भरपूर प्रवास करायचा होता. रस्त्याने जाताना वाटेतच रांजणगाव लागलं, जे की महागणपती अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. म्हटलं चला आपण त्याचं दर्शन घेऊया. आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात गणपतीच्या पूजेनेच होते, म्हणून म्हटलं ह्या प्रवासाची सुरुवातही आपण ग गणपतीच्या दर्शनाने करूया. गणपतीचा मी तुळापूरवरून पुढे आलो आणि मग जरा नाश्ता केला आणि मग आता आम्ही श्री महागणपती रांजणगावला रांजणगाव गणपतीचं दर्शन घ्यायला आलोय. गाडी पार्क केली आहे, आता दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहोत. हे असं मस्त असं प्रशस्त असं रांजणगाव महागणपतीचं प्रवेशद्वार आहे. आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. मस्त. महागणपती रांजणगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. अष्टविनायकातील चौथ्या गणपती म्हणून रांजणगावचा महागणपती ओळखला जातो. रांजणगावचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन आणि उत्तरायण याचा मध्यकाळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे नाव असून तिला दहा सोंडा व वीस हात आहेत असे म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहे. येथील पूजेकरिता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. पूर्वाभिमुखी असलेले हे मंदिर तसे अगदी साधेसुधेच आहे, परंतु बदलासह आता मंदिरात अद्ययावत सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आसपासच्या सर्व परिसराचे नव्याने सुशोभीकरण करण्यात आले आहे. या मंदिराचा सभामंडप सरदार किबे यांनी केल यांनी तर गाभारा माधवराव पेशव्यांनी बांधला आहे. बांधकाम करताना उत्तम दिशा साधन साधले असल्यामुळे उत्तरायण आणि दक्षिणायन यांच्या मध्यकाळात सूर्याची प्रकाश किरणे तेथील झळाळलेल्या सोनेरी तेजाचे आवरण लेऊन महागणपतीच्या पूजेसाठी येतात. अशा वेळी शेंदूर लावलेली महागणपतीची मूर्ती अधिकच आकर्षक भासते. सभामंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात गणेशाची डाव्या सोंडेची आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. मूर्तीचे कपाळ रुंद असून दोन्ही बाजूंना रिद्धिसिद्धी आहेत. या मूर्तीच्या खालच्या बाजूला तळघर आहे. तळघरात महागणपतीची अजून एक लहान मूर्ती आहे. ही ग ही गणपतीची मूर मूळ मूर्ती असून तिला दहा सोंडा व वीस हात आहेत असे सांगतात.
आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर त्रि त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केले. सर्व देव हिमालयात दड दडून बसले. त्रिपुरासूर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला व त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्याच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराने दोन सेनापती भीमकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर त्रिपुरासुरास आले व मला चौसष्ट कला येतात या दाखवण्यासाठी आलो आहे असे सांगितले. त्रिपुरासुराने तुझी का कला आवडली तर तू जे मागशील ते देईल असे सांगितले. ब्राह्मणाने तीन विमाने करून दिली व त्याला सांगितले, यातून तू कुठेही जाऊ शकतो, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने त्या ब्राह्मणाला दहा गावे बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासूर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण करून एका बा बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली, म्हणून या दिवशीला दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. शंकराने गणेशाचे जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय. तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी अर्थात गणेश चतुर्थीला इथे मोठ्या प्रमाणावर गणेशाचा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या पाच दिवसांच्या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भक प्रत्येक भक्ताला देवाच्या गाभाऱ्यात अगदी मूर्तीपर्यंत जाऊन दर्शन घेता येते. त्यामुळे या काळात दर्शनासाठी भाविकांचे इथे रीघ लागलेली असते. श्री महागणपती पुणे नगर मार्गावर वाघोली, शिक्रापूर, रांजणगाव हे तीर्थक्षेत्र शिरूरच्या अलीकडे एकवीस किलोमीटरवर तर पुण्याहून पन्नास किलोमीटरवर आहे. शिरूर आणि पुण्याहून रांजणगावला जाण्यासाठी एस टीची सोय आहे. तसेच नगरमार्गे जाणाऱ्या कुठल्याही गाडीने रांजणगावला जाता येते. या मंदिराचे बांधकाम नवव्या दहाव्या शतकातील श्रीमंत माधवराव पेशवे नेहमी या मंदिराला भेट द्यायचे. मंदिरात असलेली मूर्ती ही दर्शन पु दर्शनी मूर्ती आहे. मूळ मूर्ती मात्र तळघरात दडलेली आहे असा समज असून ती वीस हात व दहा सोंड असलेली असावी असा तर्क आहे. मंदिरात इंदूरचे सरदार किबे यांनी सभामंडप मंडप बांधला बांधला आहे व गाभारा श्रीमंत माधवराव पेशवे यांनी बांधला असून शिंदे, होळकर आदी सरदारांनीही बांधकाम तसेच इनामाच्या स्वरूपात मोठे सहाय्य दिले आहे. माधवराव पेशव्यांनीच या मूर्तीसाठी तळघर बांधले. येथील मूर्ती मू सध्याच्या मूर्तीच्या मागे तळघरात असल्याचे सांगितले जाते. तिला महोत्कट असे म्हटले जाते. या मंदिराचे बांधकाम वैशिष्ट्यपूर्ण आहे. रांजणगाव गणपतीच्या मंदिर भू पू पूर्वाभिमुख असून मंदिरात दिशा साधन केलेले आहे. दर्शनासाठी आम्ही रांगेत उभे आहोत. गर्दीही भरपूर आहे आणि आतमध्ये काही सी सी टी व्ही ते लोकांनी सांगितलं आहे की शूटिंग करायची नाही, त्यामुळं मी काही शूटिंग करू शकणार नाही, पण जेवढं जमेल तेवढं शूटिंग केलं आहे मी. आत्ताच आत्ताच आम्ही महागणपती रांजणगावचा अष्टविनायकातील एक गणपती यांचं दर्शन घेतलं. छान असं दर्शन सहज झालं. आणि मग आम्ही बाजूच्या शंकराच्या मूर्तीकडे आलो. तिथे एक मोठी विहीर आहे आणि आता ती जा जाळीनं झाकून टाकली आहे, काही अपघात घडू नये म्हणून. तिथल्या देवांपुढे प्रसाद ठेवला. तिथे फिरणाऱ्या मुंगळ्यांना जरा साखर ठेवली आणि मग थोड्या वेळानं आम्ही तिथून वरच्या परिसरात आलो. तिथे अगदी पाणी पिण्याची वगैरे छान सोय आहे. आणखी मंदिर सकाळी पाच तीस ते रात्री दहापर्यंत उघडे असते. भाद्रपद महिन्यात रांजणगावातील गावकरी आपल्या घरी गणपतीची स्थापना करत नाही, त्याऐवजी ते सर्व मन या मंदिराच्या पूजेमध्ये सहभागी होतात. भाद्रपद महिन्यात सहा दिवसांचा विशेष उत्सव साजरा केला जातो. यामध्ये गणपतीला पाचव्या दिवशी महानैवेद्य दाखवला जातो. या दिवशी या दिवसात फुलांनी सजवलेल्या पालखीमध्ये गणपतीची मिरवणूक काढली जाते. याच दिवसात कुस्तीचे सामने आयोजित केले जातात, ते पाहायला अफाट गर्दी होते. सहाव्या दिवशी भाविक महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी लोटांगण घालीत जातात. पुणे अहमदनगर मार्गावर ओझरपासून दोन तासावर हे मंदिर स्थित आहे. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाची व प्रतिष्ठेची गणपतीची देवळे आहेत. पश्चिम महाराष्ट्र व कोकणात असलेल्या या देवळांना स्वतंत्र इतिहास आहे. या सर्व देवळांना पेशव्यांचा आश्रय असल्यामुळे त्यांना पेशवाईच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. पुराणातही अष्टविनायकाचे वर्णन आढळते. महाराष्ट्रातील या विशिष्ट आठ ठिकाणाच्या गणेश मंदिरांना, मूर्तींना खास महत्त्व आहे. या आठ मंदिरांसह मिळून अष्टविनायक म्हटले जाते. अष्टविनायकाची मंदिरे, स्थळे महाराष्ट्रातच नव्हे तर इतर भारतात प्रसिद्ध आहेत. गणपती ही विद्येची देवता असून तो सुखकर्ता, तो दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता आहे, अशी गणेश भक्तांची भावना आहे. श्री गणेशाच्या अनेक प्रतिमा तयार केल्या गेल्या, परंतु दगडावर कोरीव काम करून निर्माण केलेल्या प्राचीन मूर्तीच्या शोध मूर्तींचा शोध ज्या ठिकाणी लागला, तसेच जेथे स्वयंभू प्राचीनतम मूर्ती सापडल्या अशा स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झाले. याच मंदिरांना अष्टविनायकांची मंदिरे समजले जाते. महाराष्ट्रातील असंख्य भाविक अष्टविनायकाची यात्रा करतात. अष्टविनायकाच्या सर्व मंदिरे ही अं अंतराच्या दृष्टीने रांजण परस्पराजवळ आहेत. साधारणपणे दीड ते दोन दिवसात ही अष्टविनायक यात्रा पूर्ण होऊ शकते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा गोरक्ष जालंधर शंकराश्च अडभंग कानिफ मच्छिंद्र.
पुणे जिल्ह्यात पाच मोरगाव, थेऊर, रांजणगाव, ओझर, लेण्याद्री, रायगड जिल्ह्यात दोन महड आणि पाली व अहमदनगर जिल्ह्यात एक सिद्धटेक या ठिकाणी अष्टविनायक स्थाने आहेत. या गणपतीपैकी महड, सिद्धटेक व रांजणगावचा गणपती हे उजव्या सोंडेचे आहेत, बाकी डाव्या सोंडेचे.
चला.
आता आम्ही रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता पुढचा प्रवास करायचा आहे. आम्हाला मच्छिंद्रगडावर मायंबाला जायचं आहे आणि भरपूर सारं फिल्मिंग केलं आहे मी. आणि आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे, कारण मग जर मी अजून ह्याला पुढचा पार्ट जोडला तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग ती काही मजा राहणार नाही बघण्याची. म्हणून मग पुढचा व्हिडिओ तुम्ही पहा आणि पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.